नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग पंचावन्न. अक्षय किती खालच्या पातळीला जाऊ शकतो याची घरच्यांना कल्पना होती, म्हणून मंदाने जे काही सांगितलं होतं त्याचं कोणालाही म्हणावं तसं आश्चर्य वाटलं नाही. त्यात सोमनाथ किती कावेबाज आहे याची अक्षयला आधीपासून कल्पना होती. त्यात सोमनाथचे वडील एकनाथ हे प्रल्हादचे सख्खे चुलते असून त्यांनी सुलोचनाबाई यांना आपल्या लहानग्या तीन मुलांसोबत घराबाहेर हाकलून दिलं होतं. त्यामुळे या तिन्ही भावंडांचे झालेले हाल अख्ख्या गावाने पाहिले होते आणि हे सर्व अक्षयला चांगल्या पद्धतीने माहीत असूनही तो सोमनाथला जाऊन मिळाला होता. यासाठी सुलोचनाबाई कधीच त्याला माफ करणार नव्हत्या. मंदाने आपले पाणवलेले डोळे पुसले व एक कटाक्ष अक्षय आणि सोनालीवर टाकला. दोघांनी खालची मान वर केली नव्हती. तुम्ही ती म्हण ऐकली असेल ना, घर का भेदी लंका ढाये. तुमच्या घरातले भेदी तुमच्या समोर उभे आहेत. मंदाने त्या दोघांच्या दिशेने बोट केलं म्हणून अक्षय आणि सोनाली घाबरले. तुझ्या नवऱ्याने जे कृत्य केलं आहे त्यामध्ये आम्हाला ओढू नको, सोनाली आवाज चढवत म्हणाली. माझ्यावर आवाज चढवायचा नाही, कारण मी तुमची कोणीही लागत नाही, मंदा निडर होत म्हणाली. कारण आपल्या नवऱ्यापेक्षा तिला या दोघांचा जास्त राग येत होता, कारण त्यांनी प्रल्हादसारख्या देवमाणसाची फसवणूक केली होती. ज्या जमिनीसाठी तुम्ही जीवाचे हाल करत आहात ती जमीन चाळीस लाखाच्या वरती कोणीही घ्यायला तयार नव्हते, म्हणून यांनी तुमच्यासमोर बनाव केला आणि ती जमीन तुम्हाला पंचाहत्तर लाख रुपयाला घ्यायला भाग पाडलं. ही कल्पना माझ्या नवऱ्याच्या सुपीक डोक्यातून निघाली होती, ज्याला अक्षय दादाने खतपाणी घातलं, मंदाने सांगितलं. त्याचा सर्वात जास्त धक्का शारदाला बसला, कारण तिचा अंदाज बरोबर ठरला होता. तुला नक्की काय म्हणायचं आहे? शारदाने विचारलं.
तो जो रावळ तुमच्या घरी पार्टी बनून आला होता ते बेणं माझ्या नवरोबाचा मित्र आहे. यांच्यासोबत मिळून तो जमिनीचा कारभार करतो. यांना तुमच्याजवळून जास्तीची रक्कम मिळवायची होती आणि तुम्हाला मानसिक त्रास द्यायचा होता. म्हणून अक्षय दादा आणि माझ्या नवऱ्याने मिळून त्या माणसाला खोटी पार्टी बनवून आणले आणि तुम्हाला खोटं सांगितलं की तो माणूस जमीन विकत घेणार आहे, मंदाने सांगितलं. प्रल्हादने एक नजर आपल्या भावाकडे पाहिलं तर त्याने नजर खाली झुकवली. लाज नाही वाटत तुला? पैशासाठी आणखी किती खालच्या पातळीला उतरणार आहे? स्वतःच्या भावाला फसवताना लाज नाही वाटली? प्रल्हाद त्याला जाब विचारत होता. हा, फसवलं मी, पण मी जमीन विकत घेण्यासाठी तुमच्यावर जबरदस्ती केली नव्हती. ती घ्यायची का नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न होता. त्यामुळे माझ्यावर नको ते आरोप करू नका. अक्षय अजूनही वर तोंड करून बोलत होता. तसा प्रल्हाद त्याला मारायला धावला. अजिबात माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही. आम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही. ती आमची जमीन आहे. आम्ही कितीला विकायची हा आमचा प्रश्न आहे. तुम्हाला पंचाहत्तर लाख रुपये द्यायचे असेल तर बोला, नाहीतर आम्ही ती कोणालाही कवडी मोलाच्या भावात विकू, पण तुम्हाला एक रुपया पण कमी करणार नाही. सोनाली मध्ये पडली म्हणून प्रल्हादला दोन पावलं मागं फिरावं लागलं. प्रल्हादने दोन्ही हाताने डोकं गच्च पकडलं व खाली बसला. यावेळी गावकऱ्यांना सोमनाथपेक्षा जास्त गुन्हेगार अक्षय वाटत होता. पण ज्या माणसाला आपल्या चुकीची जाणीव नाही त्याला बोलून काहीही उपयोग नव्हता. मी पोलिसांना कॉल करत आहे. सोमनाथने आपल्या पिकाची जी नासाडी केली होती त्यासाठी त्याला शिक्षा मिळायला हवी. म्हणजे पुन्हा अशी चूक करायला त्याचे हात धजवणार नाही. मला माफ कर मंदा, पण माझा नाईलाज आहे, शारदा म्हणाले. तुम्ही माफी मागू नका ताई. माझ्या होणाऱ्या बाळासाठी मला कठोर होणं गरजेचं आहे. मी देवाला प्रार्थना करेल की यानंतर तरी हे सुधरतील आणि एक चांगली व्यक्ती बनून दाखवतील. मंदाने एक नजर सोमनाथच्या दिशेला पाहिले तशी त्याची नजर आपोआप झुकली गेली.
शारदाने पोलिसांना कॉल करून सर्व घडला प्रकार सांगितला. सोमनाथला अटक झाली. पिंट्या आणि विकासने त्याच्या विरोधात जबानी दिली. दुसऱ्यांच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश करून त्याच्या मालमत्तेचे नुकसान करणे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे या गुन्ह्याअंतर्गत त्याच्यावर खटला दाखल करण्यात आला. वंदना आणि एकनाथ आपल्या मुलाच्या सुटकेसाठी भीक मागत होते, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. सोमनाथ जेलमध्ये गेला होता. त्याच्या कृतीची शिक्षा त्याला मिळणार होती. पण मनात असूनही प्रल्हाद आपल्या भावाला शिक्षा करू शकत नव्हता, कारण जमीन अक्षयच्या नावावर होती. त्यामुळे जास्त काही बोलायला गेलं असतं तर त्याने जमिनीची विल्हेवाट लावली असती. झाल्या प्रकरणामुळे अक्षयला कुठेच तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती, कारण सोमनाथसोबत त्याचंही बिंग फुटलं होतं. अख्ख्या गावासमोर त्याची नाचक्की झाली होती, कारण सख्खा भाऊ असूनही त्याने प्रल्हादच्या विरोधात कट रचला होता. म्हणून गावातील प्रत्येक व्यक्ती त्याला तुच्छ नजरेने पाहत होते, जे अक्षयला सहन झालं नाही. म्हणून त्याने आपलं सामान बॅगेमध्ये भरायला सुरुवात केली. यापुढे त्याची या घरातच काय, या गावामध्ये सुद्धा थांबायची इच्छा नव्हती. तू बॅग का भरायला घेतली? सोनालीला काहीच समजत नव्हतं. आपण घर सोडून चाललो आहोत, तेही कायमचं. तू पण पॅकिंग करायला घे. आधीच गावासमोर आपली अब्रू गेली आहे, म्हणून कोणी काही बोलायच्या आधी निघून गेलेलं बरं. यावेळी अक्षयचं म्हणणं सोनालीला पटत नव्हतं. आपण जर निघून गेलो तर जमिनीचं काय? सोनालीला अजूनही पैशाची पडली होती. खड्ड्यात गेली जमीन. इथं माझी अब्रू वेशीवर टांगली गेली आहे आणि तुला जमिनीची पडली आहे. तो सोमनाथ कधी बाहेर निघेन सांगता येत नाही, म्हणून हा विषय इथेच थांबव. जमीन काय कुठे पळून जात नाही, ती आपण नंतर केव्हाही विकू शकतो. अक्षय ऐकायला मागत नव्हता. आधी तू शांत हो पाहू आणि मी काय सांगते ते ऐक. मी ऐकलं आहे की जाऊबाईने पस्तीस लाख रुपये जमा केले आहेत. याचा अर्थ ती नक्कीच पैशाचा बंदोबस्त करेल. त्यामुळे आणखी थोडे दिवस वाट पाहायला काहीच हरकत नाही. फक्त तीस दिवसांचा प्रश्न आहे. त्या दिवसात त्यांनी जमीन विकत घेतली नाही तर आपल्याला घर सोडून जावंच लागणार आहे. पण तुझ्या या अतायतीपणामुळे हातामध्ये आलेली संधी सोडली तर तो शुद्ध वेडेपणा ठरेल. या जमिनीचे कोणी आपल्याला पंच्याहत्तर लाख रुपये देणार नाही. म्हणून सांगते, शांत डोक्याने विचार कर. सोनाली आपल्या परीने त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. पण तिचं म्हणणं अक्षयच्या मनाला पटत नव्हतं. पण आज रागाच्या भरात त्याने घर सोडलं तर सर्व संपणार होतं. त्यामुळे त्याने काही दिवस वाट पाहण्याचं ठरवलं. माझा विश्वास बसत नाही. अक्षय इतका मोठा डाव कसा काय रचू शकतो? त्याने बोगस माणूस उभा केला आणि आपल्याला फसवलं. आता तर असं वाटायला लागलं आहे की उगाच त्याला शिकवून स्वतःच्या पायावर उभं केलं. सुलोचनाबाई चांगल्याच चिडल्या होत्या. त्या माणसाला पाहूनच मला संशय आला होता. कारण तो कोणत्याच अँगलने बिझनेसमॅन वाटत नव्हता. पण जमीन अक्षयची आहे. ती कितीला विकायची हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे मी हे प्रकरण जास्त वाढवलं नाही. शारदा म्हणाली. मी आधीच सांगून ठेवतो शारदा, मला ती जमीन नको. त्याला जे करायचं आहे ते करू दे. आपला शिक्का खोटा असेल तर बाहेरच्या माणसांना बोलण्यात अर्थ नाही. प्रल्हाद योग्य तेच बोलत होता. शारदाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. ती जमीन अक्षयजवळ राहिली असती तर माझी काहीच हरकत नव्हती. पण चुकून ती जमीन बिल्डरने विकत घेतली तर त्या जागेवर मोठमोठ्या इमारती उभ्या राहतील, ज्यामुळे आपल्या शेतीची नासाडी होईल. कारण बिल्डिंगमधील सांडपाणीचा निचरा चुकून आपल्या शेतामधून झाला तर आपलेच नुकसान होईल. अशी कित्येक प्रकरणं मी कोर्टामध्ये पाहिली आहे, ज्याचे निकाल लागोस्तोवर बराच वेळ लागतो. पण जोपर्यंत लॉस होतो तो आपल्याला सहन करावा लागतो. शारदाने सांगितले.
तुझं म्हणणं मान्य आहे, पण इतका पैसा आणायचा कुठून? तुम्हा दोघांची धडपड पाहवत नाही. आता असं वाटायला लागलं आहे की त्या देवालाच आपल्या मदतीसाठी धावून यावं लागेल. सुलोचनाबाई यांनी आपले डोळे पुसले तसं शारदाला वाईट वाटलं. आपल्या पोटच्या पोराकडून झालेली अवहेलना पाहून कोणत्याही आईला वाईट वाटणे साहजिक होते. एकामागून एक दिवस जात होते. अशातच अक्षयला जमिनीसाठी समोरून गिऱ्हाईक आले. त्याला एक मुंबईची पार्टी मिळाली होती. झालं असं होतं की त्या गावामध्ये जमिनीचे व्यवहार करणारी बरीच माणसं होती. त्यांना ही बातमी समजली. त्यातील एका मुलाने मध्यस्थी करून अक्षयला जमिनीसाठी गिऱ्हाईक मिळवून दिलं होतं, जे त्याला चाळीस लाख रुपये द्यायला तयार झालं होतं. त्यामुळे अक्षय आणि सोनाली खुशीत होते, कारण त्यांच्यासाठी ती रक्कम कमी नव्हती. ही गोष्ट त्याने शारदा आणि प्रल्हादच्या कानावर घातली होती. त्यामुळे शारदा पूर्णपणे खचून गेली होती. प्रल्हाद तर अगदी निशब्द झाला होता. शारदाची पैशाची खटपट अजून सुरू होती. ऊस आणि डेअरीमधून काही पैसे जमा झाले होते. ते धरून तिने कसेतरी आठ लाख रुपये जमा केले होते. त्यात मुग्धाने दिलेले दोन लाख रुपये जमा केल्यावर दहा लाख रुपये झाले होते. तरी पंच्याहत्तर लाख रुपयाला तीस लाख रुपये कमी पडत होते, जी साधी रक्कम नव्हती. सागरचा हॉटेलमध्ये चांगला जम बसला होता. त्याने हॉटेलमध्ये झालेल्या नफ्यातील अर्धी रक्कम शारदाला देऊ केली होती, जी पन्नास हजार रुपये होती, ज्याचा म्हणावा तसा हातभार लागणार नव्हता. तो स्वतःचा हिस्सा पण देऊ पाहत होता, पण त्याच्या मुलाची शाळा असल्यामुळे शारदाने फक्त पन्नास हजार रुपये घेतले. तरीही तीस लाख रुपये कसे जमा करायचे हा तिच्यासमोर मोठा प्रश्न होता.
मुदत संपायला फक्त सात दिवस बाकी राहिले होते. त्यानंतर जमीन कायमची हातातून जाणार होती. त्यामुळे घरामध्ये सर्वांनाच टेन्शन आलं होतं. प्रल्हाद मनातून पूर्णपणे खचला होता, पण त्याने चेहऱ्यावर तसं दाखवलं नाही. पण त्याची अवस्था शारदाच्या नजरेतून सुटली नव्हती. तिला मनातून वाईट खूप वाटत होतं, पण सध्या परिस्थितीपुढे तिने हात टेकले होते. दोघेही बराच वेळ हॉलमध्ये बसून याच विचारामध्ये हरवले होते. अजूनही काही मार्ग निघतो का हा विचार ते करत होते. अरे पोरांनो, आधी जेवून घ्या, सुलोचनाबाई म्हणाल्या. छाया मामी आपल्या घरी निघून गेल्या होत्या. आम्हाला भूक नाही आई, प्लीज तुम्ही जेवण करून घ्या. शारदाची मनस्थिती त्या समजू शकत होत्या, म्हणून त्यांनी जास्त फोर्स केला नाही व आतमध्ये निघून गेल्या. सात दिवस बाकी आहे. तीस लाख खूप मोठी रक्कम आहे. मला नाही वाटत आपण ती जमा करू शकतो, शारदा मोठा श्वास घेत म्हणाली. मी आशा सोडून दिली आहे. आपल्याला थोडे दिवस वाईट वाटेल, त्यानंतर सर्व काही ठीक होईल. एका जमिनीच्या तुकड्याने काही फरक पडत नाही, प्रल्हाद तिचा हात हातामध्ये घेत म्हणाला. तशी ती मंद हसली. माझ्या मनात वेडी आशा होती की काहीतरी चमत्कार होईल, पण ते फक्त कथा कादंबरीमध्येच पाहायला मिळतं. प्रत्यक्षात असं काही होत नाही.
शारदाची मनस्थिती तो समजू शकत होता, कारण हा विचार त्याच्याही मनात आला होता. कारण त्याचा देवावर पूर्ण विश्वास होता. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.